Hello, this is Sonali आणि शेअरिंग is लाईफमधला आपला सहावा प्रश्न असा आहे की मी सगळ्यांसाठी खूप काही करते, पण माझी व्हॅल्यू यांना नाही आहे. सो नॉर्मली मला एक गोष्ट सांगायची आहे की ही गोष्ट घरातले जे रिस्पॉन्सिबल लोक असतात त्यांच्यासोबत होत असते, की जे रिस्पॉन्सिबिलिटी टेकर असतात. कदाचित आपली मुलं किंवा आपले भाऊ बहीण आपल्याला ग्रँटेड घेत असतात. तर ग्रँटेड घेणं इन the sense काय होतं की तुम्ही सगळं करता, पण कधी कधी आपण बोलून दाखवतो. म्हणजे एक साधं एक्झाम्पल मी देते की आपण जे काही करतो ते आपण बोलून दाखवलं नाही पाहिजे. तुम्ही जस्ट करताय ते तुमच्या हॅपीनेससाठी करताय. नॉर्मली आपण मधमाशांचं पोळं बघितलं आहे. आपल्या सगळ्यांना मध खूप आवडतो, पण मधमाशीला आपण ठेवून नाही घेऊ शकत. का? कारण ती डंक मारते. So it is as like that. एवढं ते मध गोळा करण्यासाठी ती एवढा प्रयत्न करते, एवढा स्ट्रगल करते, एवढा मध गोळा करते, बट तिला आपण नाही ठेवत, कारण ती डंक मारते. It is as like that. आपण आपल्या लोकांसाठी खूप करतो, खूप करतो, we do everything, but at the end आपण बोलून दाखवतो. सो आपण बोलून नाही दाखवायचे. Whatever you are doing, just do it for yourself. तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे की तुम्ही कुणाला तरी मदत करताय. तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे की तुम्ही कुणाला तरी जीव लावताय. तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे तुम्ही कुणासाठी काहीतरी करताय. So just do it for yourself. कुणीतरी तुम्हाला ॲप्रिशिएट करावं, कुणीतरी तुम्हाला चांगलं म्हणावं, याच्यासाठी जर गोष्टी आपण करत असो तर आपल्याला कायम निराशाच येणार आहे, कारण लोकांना एवढा वेळ नाही आहे तुमच्याकडे बघून, थांबून, तुम्हाला ऑब्झर्वेशन करून तुमचं कौतुक करायला. सो जस्ट स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा असेल तर ज्या गोष्टी करताय त्या बोलून दाखवू नका. Just be in that, just be in present आणि be happy. So thank you so much.